पहलगाममध्ये सव्वीस जणांची हत्या करण्यात आलेली आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं. गृहमंत्र्यांनी राजीनामा का दिला नाही असा सवालही राऊतांनी उपस्थित केलाय. सुरक्षेत चूक झाली हे गव्हर्नरनं मान्य केलंय. भाजपाला पंडित नेहरूंची आठवण येते, भाजपानं पंडित नेहरूंचे आभार मानले पाहिजेत असा उपरोधिक टोलाही संजय राऊत यांनी लगावलाय.
ज्या पाकिस्तानला भारताविरुद्ध युद्ध लढण्यासाठी चीननं सगळ्यात जास्त सहकार्य आणि मदत केलं, त्यांचं नेटवर्क वापरलं, त्यांचा बेस वापरला, त्यांची शस्त्र वापरली, त्यांची विमानं वापरली, त्या चीनचं नाव घ्यायला मोदी घाबरले हो. आणि प्रेसिडेंट ट्रम्प असं, मोदी असं म्हणत होते, माझ्यावरती कोणाचाही दबाव आला नाही, माझ्या कोणाची चर्चा नाही. काल मोदींचं भाषण संपल्यावरती परत ट्रम्प म्हणाले मी युद्ध थांबवलं. प्रेसिडेंट ट्रम्पचं नाव घ्यायला या सरकारची का फाटते हातभर तेच मला कळत नाही, हातभर फाटते.